मनसे नेते बाळा नांदगावकर हे एकोणीसशे ला अयोध्याला कार सेवेकरिता गेले होते तेव्हा बाबरी मशीद पाडण्यात बाळा नांदगावकर यांचा सहभाग होता तेव्हा जी मशीद पाडण्यात आली होती तिची वीट बाळा नांदगावकर यांनी गेले बत्तीस वर्ष जपले होते ती वीट राम मंदिर तयार झाल्यानंतर बाळा नांदगावकर बाळासाहेब ठाकरे यांना देणार होते

त्यावेळेला बाळावर लवकर घेऊन आले होते त्याच्याकडे त्याचा दोन बिटा होते एक आहे त्याच्याकडे घरी दुसरी आहे आणि तुम्ही जरी भेट बघितली वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा का कारण टेंडर्स वेगायचे होते हातामध्ये पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी जी तुम्हाला दिलेली आहे तो एक ऐतिहासिक दिवस होता आज काय वाटतंय तुम्हाला आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं की आज नाही आहे त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात की वीज दिल्यावर हा तर ढाचा फाडल्याचा पुरावा आहे आता मला राम मंदिर त्याच्या ज्या विटांमधन बांधलं त्यातली पण एक वीट आणायची म्हणजे मी उठली असेल की अजून मला असं वाटतं मंदिर अजून आहे पूर्ण व्हायचंय तर वाटतं लवकरच मिळेल आज बाळासाहेब नाहीये त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळी म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे आज बाळासाहेब बसते तर त्यांना काय वाटलं खूप आनंद आनंदात काय म्हटले असते असं काय काय म्हटलं मात्र इतर तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी